श्रोतेहो नमस्कार. आजच्या आपल्या कथामृत या कार्यक्रमामध्ये मी सुमेधा कुलकर्णी सर्व श्रोतांचं सहर्ष स्वागत करत आहे. श्रोतेहो, कथामृत या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण साहित्यिका अश्विनी निवर्गी लिखित भावस्पर्शी बोधपूर्ण कथांचा आनंद घेत आहोत. आजच्या आपल्या कथामृत या कार्यक्रमाअंतर्गत आपण साहित्यिका अश्विनी निवर्गी लिखित आहेर ही कथा ऐकणार आहोत. एका मित्राकडे लग्न होतं. कुसुमचा सल्ला घेऊनच आता आहेर करावा असं ठरवून राजीव कुसुमकडे गेला. कुसुमचे गाल प्रेमात गुलाबी झाले नाहीत तर रागाने लाल झाले आहेत हे त्याच्या लगेच लक्षात आलं. नुकताच 2 दिवसांपूर्वी त्याने एका लग्नात आहेर केला होता. तिथं त्यानं 500 रुपयांचा आहेर केला आणि घरी आल्याबरोबर त्याला घरचा सॉलिड आहेर मिळाला. कशाला 500 रुपयांचा आहेर केला? आपल्याकडच्या मुलाच्या मुंजीत त्यांनी फक्त 200 रुपयांचा आहेर केला होता, असं कुसुम त्याला म्हणाली. मग राजीव तिला म्हणाला, तुम्हा बायकांची स्मरणशक्ती म्हणजे लय भारी. कसं एवढं लक्षात राहतं ग तुझ्या? आईनं लहानपणी भरपूर बदाम खाऊ घातलेले दिसतात. कुसुम म्हणाली, हो तर तेवढंच कशाला, आमच्यावर चांगले संस्कार सुद्धा केले. तुमच्यासारखं नाही बाई आमचं. त्याच्या आईवरून त्याचे संस्कार काढण्याची एकही संधी त्याची बायको सोडत नसे. तुम्ही एवढा मोठा आहेर दिला, बायकोला विचारावं असं एकदाही नाही वाटलं तुम्हाला? मी काय आपल्या फायद्याचंच सांगत होते ना? मग राजीव तिला म्हणाला, हो ग बाई, तुला आपला फायदा बरोबर कळतो. कुसुम म्हणाली, होयच मुळी. आपल्या लग्नात मुलीकडच्या म्हणजे आमच्याकडच्या आहेराची एक पिशवी तुमच्याकडच्या मुलांनी पळवली. त्यात माझ्या मावस बहिणीच्या आत्ते नणंदेने दिलेलं चांदीचं छोटं कमळ होतं. झालंच तर माझ्या चुलत भावाने दिलेलं स्टीलचं पंचपाळही होतं. लग्नाला 15 वर्ष झाली होती, पण लग्नात चुकून इकडच्या आहेराची एक पिशवी मुलाकडे गेली तर अजूनही त्या पिशवीत काय काय होतं आणि त्यामुळे तिचं किती नुकसान झालं हे भांडणातच काय, पण प्रत्येक गोष्टीत निघायचंच. तिला राजीव म्हणाला, जाऊ दे ग बाई, तुला हवे तेवढे चांदीचे कमळ घेऊन देतो. तू कशाला बरं त्या कटू आठवणी काढतेस? बरोबर आहे, तुमच्यासाठी आपल्या लग्नाच्या आठवणी म्हणजे कटूच आठवणी असणार. काय बोलावं बाबा, तो म्हणाला. हे बघ बाई, आमच्याकडच्या माणसांची चुकून चूक झाली. त्यांनी नवरीकडील आलेल्या आहेराची पिशवी मुलाकडे म्हणजे आमच्याकडे आणली. त्याबद्दल खरं म्हणजे आत्तापर्यंत मी तुझी 1001 वेळा तरी माफी मागितली असेल, पण तू काही मला माफ करत नाहीस. आता मला सांग, उद्याच्या लग्नात आहेर काय करावा? राजीव म्हणाला.
पत्रिका नीट वाचली का? चष्म्याचा नंबर बदलला असेल ना तर नीट करून घ्या. किती हुशार बुद्धिमान माणसांची पत्रिका आहे, नीट वाचा. त्यांनी लिहिलं आहे, आपली उपस्थिती हाच आहेर. कुसुम म्हणाली. बरं झालं मग, आहेर द्यायची आवश्यकता नाही. अहो पूर्ण तरी वाचा, त्यापुढे काय लिहिलं आहे? आपली उपस्थिती हाच आहेर, कृपया आहेर आणू नये. म्हणजे मग जायचं आहे की जायचं नाही? राजीव म्हणाला. तुमचा मित्र आहे ना, तुम्हीच बघा, कुसुम म्हणाली. आपल्या लग्नात तुमच्या आईनं म्हणजेच सासूबाईंनी आलेल्या आहेरांची ही भली मोठी लिस्ट करून ठेवली होती. कुणी किती रुपयाचा आहेर केला आणि त्यात कोणती वस्तू आली होती याची लिस्ट त्यांनी अनेक वेळा अपडेट केली, कारण पुढे त्यांच्या घरच्या कार्यात आपल्याला आहेर करताना त्यांनी काय केला हे बघून आहेर करायचं असतो. बाप रे, असं असतं का? मला माहितीच नव्हतं, राजीव आश्चर्याने म्हणाला. आज त्याच्या ज्ञानात बरीच नवीन भर पडत होती. लग्नामध्ये देण्यासाठी लग्नाच्या आहेराच्या खास साड्या असतात. अंदाजे 100 ते 200 रुपयामध्ये मिळतात त्या. त्या नेसायच्या नसतात, त्या खास आहेराच्या साड्या असतात. ती साडी सासूबाईंनी कुसुमताईंना दिली. कुसुमताई यांनी तीच साडी मालतीताईंना दिली. मालतीताईंनी तीच साडी अनघाला आहेरात दिली आणि अनघाने तीच साडी पुन्हा सासूबाईंना दिली. सासूबाईंना ती ताबडतोब ओळखू आली. ते कसं काय? राजीव आश्चर्याने म्हणाला. त्याचं असं आहे की ती साडी मुळात 200च रुपयांची होती, परंतु सासूबाईंनी तिच्यावर 500 रुपयांचं लेबल लावलं होतं आणि ही गोष्ट फक्त त्यांना आणि मलाच माहिती होती, त्यामुळे त्यांना ती बरोबर ओळखू आली. असं आहे होय, मला हे माहितीच नव्हतं. तुम्ही तसेच बिंडोक आहात, पण तुमची आई मात्र प्रचंड हुशार आहे, कुसुम म्हणाली. आता जाऊ दे ना, त्या बिचारीला जाऊनही 4 वर्ष झाली, सारखी तिची आठवण कशाला काढतेस, राजीव म्हणाला. तरी बघा, आपण आहेराचा खर्च केवढा वाचवला आहे, कुसुम राजीवला म्हणाली. आपल्या लग्नात सरबताच्या ग्लासचे 9 सेट आले होते. ते सर्वच्या सर्व मी पुढे आहेरात देऊन टाकले. त्यानंतर प्लास्टिकच्या ट्रेचे 4 सेट आले होते, कोणाकोणाच्या वाढदिवसाला देऊन टाकले. राजीव म्हणाला, ही पद्धत तुमच्या माहेरी पण चालत असावी, कारण तुझ्या आईने तुला एक मोत्याची माळ दिली होती. त्याच्या पाठीमागे आराध्ये यांकडून सप्रेम भेट अशी चिठ्ठी होती. ती फाडायच्या त्या विसरल्या. राजीवला जुन्या आठवणी काढताना हसू आवरत नव्हतं. त्यांच्या घरात आहेर म्हणजे अत्यंत चेष्टेचा विषय होता. माझ्या आईबद्दल बोलायचं नाही हं, कुसुम फणकाऱ्याने म्हणाली. बरं राहिलं, सासूबाई म्हणजे फार हुशार, त्यांची सारी हुशारी तुझ्या अंगात आली आहे, राजीव तिला चिडवत म्हणाला. म्हणूनच आपला संसार खूप छान चाललाय हा. आता या मुद्द्यावर मात्र दोघांचं एकमत होतं. आता इथून पुढं आहेर जेव्हाही द्यायचं असेल तर तूच दे ग बाई, मी त्या फंदात पडणार नाही. आपल्या व्यवहारी, चतुर, हुशार, सुंदर, अत्यंत हिशोबी बायकोला मनातल्या मनात राजीवने सलाम केला. न करून काय करतो? त्याच्या सासूबाईंनी त्याला दिलेला हा घरचा आहेर त्याला आयुष्यभर सोबत वागवायचा होता. श्रोते हो, खरंच आजची ही कथा छान गमतीदार होती आणि या गमतीदार कथेतूनही खूप काही शिकण्यासारखं आहे असं मला तरी जाणवलं बरं का. अतिशय विचारपूर्वक आणि योग्य शब्दांकनाद्वारे अश्विनी निवर्गी यांनी ही कथा लिहिली आहे. आता बघा, कथेमध्ये मॅडमनी व्यवस्थित समजावून दिलं की एका घरातील साडी फिरून फिरून ज्या व्यक्तीने दिलेली होती त्याच व्यक्तीपर्यंत कशी पोहोचते आणि विशेष म्हणजे या साडीचा उपयोग कुणीही करत नाही. आता समजा असेल ती 200 ते 250 रुपयांची साडी, परंतु आज समाजात अशाही अनेक स्त्रिया आहेत की ज्यांना रोज अंगावर घालण्यासाठी पुरेसे कपडे नाहीत, त्यांच्यासाठी ही साडी उपयुक्तच अशी साडी आहे. परंतु आपण काय करतो, आपल्याला आलेली साडी अशीच कुणाला तरी आहेरात देऊन टाकतो. आता हे केवळ साडीपुरतंच मर्यादित आहे असं नाही, तर अशा आहेराच्या अनेक वस्तू असतात की ज्या आपण आपल्या घरात वापरत नाहीत किंवा त्या आपल्यासाठी उपयुक्त नसतात. मग त्या आपण लग्न समारंभांच्या माध्यमातून इतर व्यक्तींना देत राहतो आणि तेही पुढे त्याचं तेच करतात. तेव्हा आपण सर्वांनी विचार करायला हवा की अशा पद्धतीने आहेराची किंवा वस्तूंची देवाणघेवाण करण्यापेक्षा आपल्याला सण समारंभामध्ये यजमानांना ज्या शुभेच्छा, आशीर्वाद द्यावयाचे असतात ते आपण एखादं वाचनीय पुस्तकही भेट म्हणून देऊ शकतो. आणि हेही पटत नसेल तर सरळ सरळ पाकिटात घालून आपल्याला जमेल, आपल्याला झेपेल तेवढी रोख रक्कमही सण समारंभात यजमानांना भेट म्हणून देऊ शकतो. आता जर रोख रक्कम तुम्ही भेट म्हणून दिली तर ती मात्र एका घरातून दुसऱ्या घरात किंवा एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचणार नाही हे निश्चित. म्हणून आहेर करताना किंवा कोणालाही भेटवस्तू देताना सर्वंकष विचार करूनच आपण ती त्या इतर व्यक्तीला द्यावयास हवी, हा उत्तम आणि महत्त्वपूर्ण बोध आजच्या कथेतून तुम्हा आम्हा सर्वांपर्यंत साहित्यिका अश्विनी निवर्गी मॅडम यांनी पोहोचवला. गमतीदार पण बोधपूर्ण आणि उपयुक्त अशीच आजची ही कथा होती. श्रोतेहो, आता मात्र वेळ झालेली आहे कार्यक्रमामधून आपणा सर्वांचा निरोप घेण्याची. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण उपयुक्त कार्यक्रमांसह. तोपर्यंत नमस्कार.